रसिक हो, एका प्रियकराची आपल्या प्रेयसीबद्दल मनामध्ये असलेली भावना अतिशय सुंदर अशा शब्दामध्ये गुंफली आहे. आदरणीय कवयित्री प्राध्यापिका सुमती पवार यांनी सांगू कसे मी तुला या अप्रतिम रचनेत. अभिवाचन Umesh Shinde. स्वप्नात सुद्धा रुसू नये तू असे वाटते मला, भावमणीचे कसे मी सांगू समजत नाही मला. आनंदी आनंद असावा जीवनात सुखदा, घायाळ किती बघ करती मला रे तुझ्या अशा या अदा. तू माझा माझाच राहणा, तू तू माझा माझाच राहणा, राहीन तुझी मी सदा. नकोच बघ रे जीवनात या कुठलीही आपदा, दुर्मुखली मी होऊन जाते रुसल्यावरती राजा. हसत मुखाने सामोरी तू यावे पहा सर्वदा, घायाळ किती बघ करती मला रे तुझ्या अशा या अदा. किती रे थोडे आहे जीवन क्षण क्षण तो उपभोगावा, किती रे थोडे आहे जीवन क्षण क्षण तो उपभोगावा. आसू येता नयनी माझ्या हळूवार तू पुसावा, हास्य येता मुखावरी मग खुदकण चंद्र हसावा. जीवनात बघ असा असावा नात्यांचा गोडवा, जीवनात बघ असा असावा नात्यांचा गोडवा. कुंदकळ्या मी माळून भाळी सुगंध असा उधळावा, हळूच घेऊन गजरा हाती सुगंध तू हुंगावा. लाज लाजरी होऊन सजना द्यावा मी नजराणा, आगंतुक तू आला जीवनी सुंदरसा पाहुना. हात हाती गुंफून राजा दाखवी प्रेम खुना, घायाळ किती बघ करती मला रे तुझ्या अशा या अदा. प्रेमाच्या या चांदण्यात बघ झुलव चांदण झुला, प्रेमाच्या या चांदण्यात बघ झुलव चांदण झुला. प्रेम तुझ्यावर करते किती मी होई बघ गलबला, ध्रुव प्रदेशी घेऊन जाणा, ध्रुव ध्रुव प्रदेशी घेऊन जाणा. कर फुलांची तुला गुलाब सारे अंथरुण बघ नयनातच बसवी मला. जीव जडला तुझ्यावरी रे, जीव जीव जडला तुझ्यावरी रे, अरे पहा बुलबुला. भावमणीचे कसे मी सांगू समजत नाही मला, भावमणीचे कसे मी सांगू समजत नाही मला. धन्यवाद.